या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला, या विठूचा गजर हरी.
चला मंडळी, आज करूया सुकं खोबरं आणि ड्रायफ्रूट्सचे लाडू. इंस्टाग्रामवर प्रचंड ट्रेंडिंग असलेल्या या लाडूच्या रेसिपीसाठी आपल्याला गॅस लावायचीही आवश्यकता नाही. लाडू करण्यासाठी पाव किलो सुकं खोबरं मी किसून घेतलेलं आहे. माझ्याकडे किलोभर खोबरं किसून फ्रीजरला ठेवलेलं असतं, त्यातलंच मी मोजून घेतलंय. तुम्हाला आयत्या वेळी एवढं खोबरं किसून घेणं शक्य नसेल तर खोबऱ्याचे सुरीने बारीक तुकडे करून घ्या. फक्त खोबरं मात्र एकदम चांगल्या क्वालिटीचं असावं, कारण लाडूसाठी आपण खोबरं न भाजता कच्चंच वापरणार आहोत. चांगल्या क्वालिटीचं खोबरं वापरलं तर लाडू लवकर खवट होणार नाहीत. मिक्सरच्या भांड्यातून खोबऱ्याचा किस किंवा तुकडे बारीक करून घ्यायचे आहेत. खोबरं वाटताना मिक्सर पल्स मोडवर चालवा. जोरात भरकन मिक्सर सुरू केलात तर खोबऱ्याला जास्तीचं तेल सुटेल. बारीक केलेलं खोबरं पसरट परातीत किंवा तसराळ्यात काढून घेऊया. आता त्याच मिक्सरच्या भांड्यात घ्यायचा आहे खजूर. हे एकूण 20 खजूर आहेत ज्याच्या बिया मी काढून टाकलेल्या आहेत. यातच घालूया 20 बदाम आणि 20 काजू. हे अख्खे काजू आहेत म्हणून 20 घेतलेले आहेत. तुम्ही तुकडा काजू वापरत असाल तर थोडे जास्त घ्या. 2 मोठे चमचे भरून बेदाणे आणि अक्रोडच्या 10 पाकळ्या घेतलेल्या आहेत. ही सुद्धा एक अख्खी पाकळी आहे. तुम्ही तुकडा अक्रोड वापरणार असाल तर मात्र थोडेसे जास्तीचे घ्या. अक्रोडची चव थोडी कडसर असते, त्यामुळं मुलं अक्रोड खायला कटकट करतात. अशा पद्धतीने आपण त्यांना अगदी सहज अक्रोड खाऊ घालू शकतो. तुम्हाला अक्रोडची ॲलर्जी असेल तर मात्र तो वगळून त्याऐवजी बदाम जास्तीचे घ्या. मिक्सरचं झाकण लावून हे सगळं बारीक करून घेऊया. याचा असा छान गोळा तयार होऊन येतो आणि विश्वास ठेवा, मिक्सरच्या भांड्याला हे मिश्रण अजिबात चिकटत नाही. ड्रायफ्रूट्सचा तयार केलेला गोळा काढून घेऊया. 1 टीस्पून वेलची पावडर घालून सगळं मिश्रण हलक्या हाताने एकजीव करून घ्यायचं आहे. मित्रमैत्रिणींनो, तुमच्या हे लक्षात आलंय का, आपण यात साखर किंवा गूळ अजिबात घातलेला नाही. या लाडूंना गोडवा येणार आहे खजूर आणि मनुकांमुळे. शिवाय हाताला तेल तूप काहीही न लावता लाडू किती छान वळला जातोय. तयार लाडू प्लेटमध्ये काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने उरलेले सगळे लाडू वळूया. फक्त लाडू वळताना एक गोष्ट लक्षात ठेवा, जास्त जोर देऊ नका, नाहीतर खोबऱ्यातून फार जास्त तेल रिलीज होईल आणि हात खूप तेलकट होतील. एरवी रवा बेसनाचे लाडू 2 हातांनी वळतो तसे न वळता अगदी अबदारपणे असे एका हाताने लाडू वळा. हे लाडू उपवासाला सुद्धा चालतील. उपवासा दिवशी सकाळी एक लाडू नाश्त्याला खाल्लात तर दिवसभर तुम्हाला भरपूर एनर्जी मिळेल. वाढत्या वयातल्या मुलामुलींसाठी, ॲनेमिक आणि स्तनदा स्त्रियांसाठी हे लाडू फारच उपयुक्त आहेत. मी तुम्हाला याचं आतलं टेक्स्चर दाखवते. हे असे छान मऊ लुसलुशीत तोंडात टाकताच विरघळतील असे लाडू रूम टेम्परेचरला हवाबंद डब्यात भरून ठेवले तर 5 ते 6 दिवस उत्तम टिकतात आणि फ्रीजमध्ये ठेवले तर 15 दिवस छान राहतात. शिवाय फ्रीजमध्ये ते अजिबात कडक होत नाहीत, मऊ लुसलुशीतच राहतात. दिलेल्या साहित्याच्या प्रमाणात मध्यम आकाराचे एकूण 13 ते 14 लाडू होतील. असे हे गॅस न लावता झटपट तयार होणारे अतिशय चविष्ट आणि पौष्टिक लाडू एकदा तरी नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक आणि शेअर करा आणि अशाच इनोव्हेटिव्ह रेसिपीज बघण्यासाठी Suhani's Kitchenला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच एका नवीन रेसिपीसह, पण तोपर्यंत बाय बाय.